सख्खा नसला तरी हक्काचा. रोहित अवघ्या दहा वर्षांचा असताना त्याच्या डोक्यावरचं पितृछत्र हरपलं. घराचा आधार गेला आणि आई सुद्धा एकाकी पडली. दोन वर्षांनंतर समाजाचा तीव्र विरोध झुगारून सुधाने शंकर नावाच्या एका साध्या क्लार्कशी दुसरं लग्न केलं. तिला आशा होती की मुलाला बाप मिळेल आणि घराला आधार. पण बारा वर्षांच्या रोहितच्या मनात मात्र द्वेषाचं बीज पेरलं गेलं होतं. त्याला वाटायचं, हा परका माणूस माझ्या बाबांची जागा घ्यायला आलाय. याने माझ्या आईला माझ्यापासून हिरावून नेलंय. तिरस्काराची भिंत. रोहित कधीच शंकरला बाबा म्हणाला नाही. तो नेहमी त्यांना ए किंवा तुम्ही म्हणून हाक मारायचा. शंकररावांनी खूप प्रयत्न केले. कधी खाऊ आणला, कधी अभ्यासात मदत करायला गेले, तर कधी प्रेमाने जवळ घेण्याचा प्रयत्न केला. पण रोहितने प्रत्येक वेळी त्यांना झिडकारलं. अपमान सोसूनही शंकरराव मात्र शांत राहायचे. त्यांच्या चेहऱ्यावर फक्त एक अनामिक स्मित असायचं. वर्षे सरली. रोहित इंजिनियर झाला. बेंगलोरला मोठ्या पगाराची नोकरी लागली. त्यानं घर सोडलं. तो फक्त आईशी बोलायचा. शंकरराव फोनवर आले तरी तो फोन कापून टाकायचा. अचानक आलेलं वादळ. काही दिवसांपूर्वी अचानक बातमी आली, वजा सुधाला हार्ट अटॅक आला आणि ती शांत झाली. रोहित तडक गावी आला. अंत्यसंस्कार झाले, विधी पार पडले. आता त्या घरात फक्त रोहित आणि शंकरराव उरले होते. आईच्या निधनानंतर रोहितचा राग आता उफाळून वर आला होता. त्याला वाटलं, आता आईच नाही तर या माणसाचा इथे काय अधिकार. तेरावं झाल्यावर रोहितने अपमान करण्याच्या सुरात शंकररावांना म्हटलं, बघा शंकरराव, आता तुमचं आणि माझं नातं संपलंय. हे घर माझ्या सख्ख्या वडिलांचं आहे. मला हे घर विकायचं आहे. त्यामुळे तुम्ही तुमची सोय बघा आणि उद्यापर्यंत रूम खाली करा. शंकरराव शांत होते. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्यांनी तक्रार केली नाही. ते फक्त एवढंच म्हणाले, स्टार हो बाळा, मला माहीत होतं हा दिवस येणार. मी माझी बॅग आधीच भरली आहे. मी आजच निघतो. एक जुनी मळकी पत्र्याची पेटी घेऊन जड पावलांनी शंकरराव घराबाहेर पडले. सत्याचा उलगडा. शंकरराव गेल्यावर रोहितने कपाट आवरायला घेतलं. तिथे त्याला शंकररावांची एक जुनी डायरी आणि बँकेचे काही कागद सापडले. रोहितला वाटलं, नक्कीच या माणसाने आईच्या नावावर काही कर्ज काढलं असेल. त्याने रागात ती फाईल उघडली आणि क्षणार्धात त्याच्या पायाखालची जमीन सरकली. ते होम लोन होम लोन पूर्ण झाल्याचे कागद होते. रोहितला वाटत होतं की हे घर त्याच्या वडिलांनी मिळवलंय, पण सत्य काही वेगळंच होतं. त्याचे सख्खे वडील दारूच्या नादात हे घर गहाण ठेवून गेले होते. बँकेची जप्ती येणार होती तेव्हा शंकरराव त्यांच्या आयुष्यात आले. त्या फाईलमध्ये शंकररावांनी सुधासाठी लिहिलेली एक चिठ्ठी होती. सुधा, आज मी माझ्या निवृत्तीचे आणि पीएफचे पीएफ सर्व पैसे भरून या घराचं कर्ज मुक्त केलं आहे.
आता हे घर पूर्णपणे रोहितचं झालंय. त्याला कधीही सांगू नकोस की त्याच्या वडिलांनी घर गहाण ठेवलं होतं, नाहीतर त्याच्या मनातल्या बापाच्या प्रतिमेला तडा जाईल. मी सावत्र आहे हे मला माहीत आहे. तो माझा द्वेष करतो हेही माहीत आहे. पण माझं प्रेम खोटं नाही ग. मी त्याला कधीच माझा मुलगा म्हणून हक्क गाजवू शकलो नाही, पण मनात मात्र त्याला नेहमी आपलंच मानलं. तुझ्या पश्चात मी हे घर सोडून जाईन, कारण त्याला माझा चेहरा आवडत नाही. पण त्याला सांग, हे घर तुझंच आहे. मी फक्त त्याचा चौकीदार होतो. पश्चात्तापाचे अश्रू. रोहितच्या हातातून डायरी गळून पडली. ज्या माणसाला त्याने आयुष्यभर छळलं, अपमानित केलं, त्याने स्वतःचं पूर्ण आयुष्य आणि कमाई रोहितचं भविष्य सुरक्षित करण्यात खर्च केली होती. रोहित अनवाणी पायाने रस्त्यावर धावत सुटला. बाबा, आज पहिल्यांदा त्या शब्दाला खरा अर्थ मिळाला होता. बसस्टँडवर एसटीत चढणाऱ्या शंकररावांचे पाय त्याने धरले आणि तो लहान मुलासारखा रडला. मला माफ करा बाबा, मी रक्ताच्या नात्याला सर्वस्व मानलं, पण प्रेमाच्या आणि त्यागाच्या नात्याला ओळखू शकलो नाही. तुम्हीच माझे खरे बाबा आहात. शंकररावांनी त्याला काळजाशी धरलं. एका दीर्घ शांततेनंतर एका नव्या नात्याचा जन्म झाला होता. बोध: नाते हे केवळ रक्ताने नाही, तर कर्तव्याने आणि प्रेमाने बनतात. सावत्र म्हणजे वाईटच असं नसतं. कधी कधी देव रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त प्रेम देणारी माणसं आपल्या आयुष्यात पाठवतो, फक्त त्यांना ओळखायला हवं. जर तुम्हाला ही हृदयस्पर्शी कथा आवडली असेल तर लाईक करा. तुमच्या एका लाईकने आम्हाला प्रेरणा मिळते. शेअर करा. ही शिकवण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब, फॉलो करा अशाच प्रेरणादायी आणि वास्तववादी कथा वाचण्यासाठी. तुमची या कथेबद्दलची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुमची या कथेबद्दलची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा.